हा बघा, असे सुंदर प्रकाराचे मुलांचे हे दिलं आहे, कानवाले Umbrella आला आहे. स्टेशनला जावा, क्रॉफर्ड मार्केट जावा, कुर्ला मार्केट जावा, कुठेही जावा, वन फिफ्टी खाली अवेलेबल नाही आहे सध्या या मार्केटमध्ये Umbrella.
त्याच्यावरती नाहीच नाही. बरोबर,
पण मम्मास चॉईसमध्ये तुम्हाला नाईंटी नाईन रुपीज पास. ह्याच्यामध्ये एक चौकोनीवाले आलेला आहे, मुलांचे एकदम प्रिय आहे, म्हणजे एकदम चांगला क्वालिटी आहे. हा चौकोनीवाले बघा, मुलांचे जे Umbrella आहे त्यांना ओपन करायला जास्त फंक्शन्स नाही आहे, फक्त हा बटन प्रेस करायचा आहे. हा बघा, हा चालू झाला. हा बघा, हा एकदम ब्लॅक फॉर्मलमध्ये एकदम कर्ववाले हँडल दिला आहे, आपण ग्रिप करू शकतात, असं पकडू शकतात, का पडणार वगैरे नाही. One twenty nine rupees. Colour chart वगैरे तुम्ही बघू शकतात, बरेच सारे कलर्सचे ऑप्शन आहे, कलर्समध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहे,
बरेच सारे कलर्स आहेत बघा. म्हणजे एकशे एकोणतीस मध्ये असं नाही की कलर भरपूर मिळून जातील तुम्हाला.
तुम्हाला ब्रँडमध्ये पण मिळणार आहे. अजूनही तुम्हाला अजून मोठा साईजमध्ये पाहिजे, वीस इंचचा पाहिजे तर तुम्हाला मोठी साईज पण मिळेल.
ओके,
हा बघा, ह्याची साईज बघा. स्टार्टिंग प्राइस जर तुम्हाला बघायचे ह्याचे तर वन नाईंटी नाईन रुपीज आहे थ्री फोल्डमध्ये, वन नाईंटी नाईन रुपीज.
काय वन नाईन्टी नाईनला ती तीनशे चारशेच्या वरतीच मिळते छत्री.
अरे सर, बाहेरच्या आम्ही सांगू शकत नाही बाहेर काय रेट आहे.
वाव, छत्री पण बघा खूप छान आहे.
ह्याला बॅट छत्री म्हणतात.
ओके, खूप सुंदर आहे.
एकदम ट्रिपल फोल्डमध्ये मोठी छत्री आहे, मोठी मोठ्या साईजमध्ये, जम्बो साईजमध्ये पण छत्री अवेलेबल आहे.
वाव,
आणि ह्याचे जर तुम्हाला क्वालिटी बघायचं बा, रेनबो साईज आहे. आणि हा बघा डुअल साईडमध्ये आहे.
ओके ओके, हा डबल कपडा आहे काय?
आणि ह्याचे कपड्याची क्वालिटी बघा, डुअल कपडा आहे. हा बघा, दोन दोन कपडे आहे.
ओके,
हा बघा, ह्याची क्वालिटी बघा,
हो हो, आणि वाव, आतमध्ये भारी आहे अंतरिक्ष, खूप सुंदर.
आतमध्ये बघा अंतरिक्षवाले पूर्ण प्रिंट दिलेला आहे. हा बघा, हा बटरफ्लाय स्टँड आणला आणला आहे, एकदम हेवी क्वालिटीमध्ये, श्रीजीचे ब्रँडेड आहे. मला तुम्हाला हुक दिलेला आहे आणि हा हँगर वगैरे अडकू शकतात.
ओके, म्हणजे लहान मुलांचे कपडे अडकवू शकतो हुकद्वारे, हँगरद्वारे. बरोबर.
आणि दुसरे बघा, खाली एकदम चांगलं मोठ्या पाईपचा बेस दिला आहे. बाहेर आपण नेतात ते कशा हलकी क्वालिटी असतात आणि आत कसं आहे, हा फायबर मटेरियल असतात. हा तुम्हाला भरपूर स्टील मटेरियलमध्ये मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर आपण यावेळेला पुन्हा आलो आहोत मम्मा चॉईस या ठिकाणी, म्हणजे अंधेरी ईस्टला अंजरनगरमध्ये. तर या ठिकाणी आपण नवीन अपडेट काही काही आलेले आहेत. म्हणजे आपण आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्यामध्ये आपण काय वापरतो जास्तीत जास्त?
छत्री,
छत्री झाली, छत्री छत्रीचा स्टॉक तर पुष्कळ आलेला आहे. त्याशिवाय आता शाळा सुरू झाली आहे, तर शाळेसाठी आपल्याला स्टेशनरी लागतात, तर स्टेशनरीचे Collection आलेले आहेत नवीन नवीन. त्याशिवाय टिफिन बॉक्स झाले, बॉटल्स झाले, परत आपल्याला आता पावसात आता घरामध्ये बाहेर कपडे ओले होतात, बरोबर आहे. त्यासाठी घरात कपडे सुकवायसाठी काय कपड्यांचं स्टँड लागतं. तेही काही बरेच सारे प्रोडक्ट्स आले, त्या व्यतिरिक्त अजून बरेच सारे प्रोडक्ट्स आले आहेत, ते या व्हिडिओच्या मधून दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि इकडे समोर सूरज भाऊ आहेत. तर सूरज भाऊ कसे आहात?
बोला ना, एकदम मजेत सर, तुम्ही कशा आहे?
बाकी कसं चाललंय, व्यवस्थित ना?
एकदम एकदम सर.
तर आपल्याकडे आता नवीन काय Collection आले आहेत?
नवीनमध्ये सर Umbrella भरपूर व्हरायटी आली आहे, तुम्ही वरती पाहू शकता, ते आम्ही लावलेलं आहे भरपूर. आणि इकडे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण स्टॉक लावलेला आहे. तुम्हाला फॉर्मलमध्ये पाहिजे Umbrella, फॉर्मलमध्ये आलेला आहे. प्रिंटमध्ये पाहिजे प्रिंटमध्ये, single fold, double fold, triple fold, jumbo size, सर्व प्रकारचे Umbrella ममास चॉईसमध्ये अवेलेबल झाला आहे.
ओके,
तुम्ही जर तुम चला तुम्हाला बोलून तर काय फा जास्त आपण वेळ घालवायचा नाही आहे, जास्त टाईम नाही आहे.
हां बरोबर, वेळ घालवायचा नाही आपल्याला. नाही, तुमचा एक जर एक टाईम घेतो की सगळं तर तुम्ही बोललात, पण आपल्याला क्रॉफर्ड मार्केट आणि मस्जिद बंदरला जायची गरज नाही पडणार ना, कारण की तिकडे स्वस्तामध्ये मिळतात.
हो न नक्की नक्की नक्की.
आपल्याकडे कितीपासून सुरुवात होतात?
आपल्या इथे ममास चॉईसमध्ये तुम्हाला Umbrella नाईंटी नाईन रुपीजपासून चा चालू आहे.
ओके, नाईन्टी नाईन ते शेवट.
येस येस शेवट आमच्या इथे तुम्हाला लास्टवाली प्राईज एकदम प्रीमियम आहे, जी मार्केटमध्ये सातशे आठशे हजार रुपयेमध्ये सेल होतात, ती आमच्या इथे three ninety nine maximum आहे, एकदम लास्ट आहे.
ओके okay, three ninety nine last आहे. चला तर मग जास्त वेळ नव्हतं, सुरुवात करूया आपण, फटाफट दाखवायला सुरुवात करा तुम्ही.
हो हो सर. हा बघा, असे सुंदर प्रकाराचे मुलांचे हे दिलं आहे, कानवाले Umbrella आला आहे. हा बघा, ह्याचे तुम्ही आत फ्रेमिंग बघू शकतात. हे बघा किती हवा वगैरे पूर्ण येतात, एकदम चांगल्या क्वालिटी आहे, क्वालिटी याचे बघू शकतात. आणि तुम्हाला बंद करायचे तर बंद करायचे, हे बघा हा बंद झाला आहे. आणि सर्व प्रक सर्व प्रोडक्टवर तुम्हाला असे एम आर पी मिळणार आहे. ह्याचे बघा, ह्याचे पण तुम्हाला हा वाले Umbrella जी आहे तुम्हाला वन ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये मिळणार आहे. ह्याची बिग साईज आहे, म्हणजे तीन चार वर्षाचे मुलं आहे त्यांच्यासाठी आपण यूज करू शकतात. ह्याची प्राईस पण आहे, तुम्ही बघू शकता तिकडे लावलेला आहे. प्रत्येक अम्ब्रेलावर तुम्हाला प्राईस मिळणार आहे one twenty nine rupees only. सध्या दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला रोडवरती पण वन फिफ्टी खाली तुम्हाला Umbrella मिळणार नाही.
बरोबर, हां, लहान मुलांसाठी पण घ्यायला गेलं तर वन फिफ्टी लास्ट आहे, त्याच्यावरती आहेच नाही.
स्टेशनवरती पण स्टे स्टेशनला जावा, क्रॉफर्ड मार्केट जावा, कुर्ला मार्केट जावा, कुठेही जावा, वन फिफ्टी खाली अवेलेबल नाही आहे सध्या या मार्केटमध्ये Umbrella.
बरोबर,
पण ममास चॉईसमध्ये तुम्हाला नाईंटी नाईन रुपीजपासून चालू होतात आणि थ्री नाईंटी नाईन शेवटचे भाव आहे, म्हणजे त्याच्यावरती तुम्हाला मिळणार नाही.
ओके,
हा सर्व मुलं मुलांचे आहे, मु मुलांचे मध्ये पण तुम्हाला भरपूर प्रिंट मिळणार आहे. सिंड्रेला प्रिंट आहे, प्रिन्स प्रिन्सेसवाले प्रिंट आहे, हा वाला हा गर्लवाला प्रिंट आहे, भरपूर प्रकारचे तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. ह्याच्यामध्ये एक चौकोनीवाले आलेला आहे, मुलांचे एकदम प्रिय आहे, म्हणजे एकदम चांगला क्वालिटी आहे. हा चौकोनीवाले बघा, हा चौकोनीवाले हा पण एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि हा सर्व जी मुलांचे Umbrella आहे हा ट्रेंडिंगवाला आहे. ह्याचे वन सेवन्टी नाईन फक्त आहे. ह्याचे बघा मुलांचे जे Umbrella आहे त्यांना ओपन करायला जास्त फंक्शन्स नाही आहे, फक्त हा बटन प्रेस करायचं आहे. हा बघा हा चालू झाला. क्वालिटी एकदम छान आहे. आणि जर आपण वरती गेला ॲडल्ट्स आणि मोठं मोठ्यांसाठी जर आपण बघितलं तर मोठ्यांसाठी पण भरपूर Collection आला आहे.
मोठ्यांसाठी लागणाऱ्या छत्र्या.
हा बघा हा एकदम ब्लॅक फॉर्मलमध्ये एकदम कर्ववाले हँडल दिला आहे. आपण ग्रिप करू शकतात, असं पकडू शकतात, का पडणार वगैरे नाही. वन ट्वेंटी नाईन रुपीज. हा बघा one twenty वन ट्वेंटी बघ, फक्त बोलायचं नाही आहे, आमचं द्यायचं काम आहे.
okay, one twenty nine रुपीजमध्ये फक्त.
काही लोक कसं आहे, ते लोक काय काय खोटे खोटे रेट दाखवतात, पण तिकडे गेला तर मिळतात नाही, पण पण आम ॲज it is मिळून जाईल.
मिळत नाही. बरोबर बरोबर. तुमच्याकडे ॲज it is मिळून जाणार.
हा बघा याची क्वालिटी बघा,
बघा एकशे एकोणतीस रुपयात फक्त छत्री.
एकशे एकोणतीसमध्ये काय मुलां मुलांचं एक टाइम कप कपडे वगैरे पण बघा ते एकदम भरपूर चांगला क्वालिटी आहे.
आणि कपडा पण बघा खूप चांगला कपडा आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जर अजूनही रेंज पाहिजे तर रेंज रेंज अवेलेबल आहे. कलर्स कलर्स चार्ट वगैरे तुम्ही बघू शकतात, बरेच सारे कलर्सचे ऑप्शन आहे.
बरेच सारे कलर्स आहेत बघा.
कलर्समध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहे,
म्हणजे एकशे एकोणतीस मध्ये असं नाही की कलर भरपूर मिळून जातील तुम्हाला.
भरपूर कलर आहे सर. असं नाही आहे की सर फक्त एकशे एकोणतीसमध्ये तुम्हाला ब्लॅकच कलर मिळणार, भरपूर सारे कलर कलर्स आहे.
बरोबर बरोबर.
तुम्हाला जर अजून प्रोफेशनली ऑफिससाठी अजून मोठी व्हरायटी पाहिजे तर हा बघा के सी पॉल मोठा ब्रँड आहे, म्हणजे ब्रँडमध्ये पाहिजे तर ब्रँड पण मिळू शकता तुम्ही. हा तुम्हाला फक्त ह्याची क्वालिटी आधी आपण पाहूया, अशी ह्याची क्वालिटी किती छान क्वालिटी आहे. ह्याचे हँडल पण मोठी आहे आणि पकडायला धरायला पण चांगला व्यवस्थित आहे.
ओके
आणि प्रत्येक ह्याच्यावर आम्ही आमचं स्टिकर लावतात आमच्या ममाज चॉईसचे ब्रँडिंग, म्हणजे तुम्ही पाहू शकता त्याची क्वालिटी बघा.
ओके, मम्मा चॉईसचा. हो हो, आतमध्ये पण क्वालिटी पण छान आहे.
आत बघा याचे काडी वगैरे किती काडी वगैरे बघा याची किती छान क्वालिटी आहे, डबल फोल्डमध्ये.
हो, प्रॉपर आहे एकदम.
आणि याचे बंद करायला पण एकदम सोपं आहे, फक्त बटन प्रेस करायचं आणि हा बघा हा क्लोजिंग झाला तुमचा, एक सेकंडमध्ये तुमचं क्लोजिंग झालं.
बस.
तर ह्याचे तुम्हाला ब्रँडमध्ये पण मिळणार आहे. अजूनही तुम्हाला अजून मोठा साईजमध्ये पाहिजे, वीस इंचचा पाहिजे तर तुम्हाला मोठी साईज पण मिळेल.
ओके.
हा बघा ह्याची साईज बघा,
हो हो, बघा साईज खूप मोठी आहे.
केसी पॉलच्या ब्रँडेड आहे सर. तुम्हाला आधी दाखवलं होतं ते छोटी साईज होती आणि हा बघा हा मोठी साईज आहे, म्हणजे एक माणसासाठी एकदम चांगला आहे, एकदम एकदम प्रॉपर आहे सर.
हो, ही मोठी साईज आहे, एकदम प्रॉपर आहे.
आणि तुम्हाला ब्रँडेडमध्ये आज चांगली क्वालिटी पाहिजे, हा बघा केसी पॉलचा ब्रँडिंग दिलेला आहे. हा एकदम चांगला क्वालिटी होणार आहे. ह्याची क्वालिटी बघा, ह्याच्यावर पण मम्मास चॉईसचे स्टिकर आहे. ह्याची क्वालिटी बघा.
ह्याचे पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे सर.
अशा प्रकारे पाऊस सुरू झालेला आहे.
हा बघा, भरपूर व्हरायटी, भरपूर कलर, एकदम कलरची कमी नाही आहे सर. कलर चार्ट बघा किती भरपूर कलर आहे.
कलर भरपूर आहेत,
हा बघा व्ह्युअर्स, किती सारे कलर्स आहे, किती सारे कलर्स आहे, खूप सारे कलर्स आहे.
खूप सारे कलर्स मिळून जातील तुम्हाला.
असा नाही आहे की तुम्हाला एक एक पीस दाखवून आम्ही वेगळा छत्री सेल करणार. जी तुम्हाला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार तेच छत्री तुम्हाला आ, तुम्ही शॉप व्हिजिट केला तेव्हा पण तुम्हाला तेच मिळणार आहे.
बरोबर. ओके,
ह्याची गॅरंटी आहे. आणि हा बघा, हा मोठी फ्रेममध्ये हा बघा, ह्याची क्वालिटी बघा, ह्याचे ह्याची हँडलची क्वालिटी बघा. हा तुम्हाला वन सेवन्टी नाईनमध्ये मिळणार आहे सर.
तो हँडलची क्वालिटी वन सेवन्टी नाईनला.
वन सेवन्टी नाईनमध्ये जे आतमध्ये अडीचशे नाही सर, दोनशे तीनशे चारशे पर्यंत पण विकतात.
अरे ही तर छत्र्या अडीचशे अडीचशे रुपयाला मिळतात, चारशे पर्यंत. बरोबर, हो,
लोकांवर आहे की कस्टमर कसा आला, ठीक आहे.
बरोबर बरोबर.
भावताव वगैरे का आमच्या इथे कसं फिक्स प्राईस आहे, भावतावचा आम्ही काय पण ठेवत नाही. ह्या बघा, याची क्वालिटी बघा
बघा साईज पण खूप चांगली साईज आहे.
आणि याचे पॅकिंग बघा किती चांगलं आहे.
हो, पॅकेजिंग वगैरे खूप चांगली आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर हे मिळ हा हँडलमध्ये भरपूर कलर आहे बघा.
कलर्स मिळून जातील याच्यामध्ये पण. अरे बाप, हँडलमध्ये कलर्स आहेत. ओके,
हे बघा,
खूप सारे हँडल्समध्ये कलर्स आहेत बघा.
भरपूर कलर्स आहे. कलरसाठी तुम्हाला बघायचं नाही आहे, भरपूर कलर्स आलेला आहे. हा बघा, ह्याच्यासाठी हा आपण घरगुती यूज करणारा माणसं आहे त्यांच्यासाठी पण आहे.
ओके
हा बघा, ह्याचे पण जर आपण क्वालिटी बघितलं तर चांगलं क्वालिटी आहे. हा मॅन्युअल छत्री म्हणतात त्याला का.
ओके, मॅन्युअल छत्री.
हा ह्याच्यात आपण मॅन्युअली ओपन करायचं असतात आणि ह्याचे ड्युरेबिलिटी जास्त असतात.
ओके,
म्हणजे ह्याचे बटन वगैरेचं सिस्टम नाही आहे, तर मन बटन वगैरे खराब होत नाही.
हां,
नाहीतर एक आपण नवीन आणलं एक दोन दिवसमध्ये बटन खराब होतात. ते लोक नंतर मोचीवाले आहे आणि दुसरे रिपेअरिंग करतात, तर रिपेअरिंगमध्ये शंभर दीडशे रुपये खर्च होतात.
बरोबर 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 बरोबर.
मग कंपनीने काय केलं आहे, ह्याच्या ह्याचा button Button सिस्टमच नाही आहे.
Direct without button, direct manually. Okay,
म्हणजे वरती तुम्हाला ओपन करायचा, हा ओपन झाला आणि इकडे आपण प्रेस केला की हा तुम्हाला बंद होऊन जाईल.
बरोबर.
ह्याच्यामध्ये पण डबल फोल्डमध्ये पण भरपूर सारे कलर ऑप्शन आहे, भरपूर सारे साईजेस ऑप्शन आहे.
ओ ओके
तुम्हाला जसं साईज पाहिजे तर तसं मिळेल. तुमचे ज्या जी काही बजेट आहे, म्हणजे असं नाही आहे काही प्रेशर आहे की तुम्हाला चारशे रुपयाचं छत्री घ्यायचं.
ओके,
तुमचे जी काही बजेट आहे ती बजेटमध्ये आम्ही हा छत्र्या फिट करून देणार आहे.
म्हणजे मिळून जाईल. ओके, आणि तुमच्याकडे छोट्या साईजमध्ये पण आहे, कोणाला कम्फर्टेबल छत्री लागते?
अच्छा, थ्री फोल्डमध्ये पण सर, थ्री फोल्डमध्ये तर बरेच सारे Collection आहे.
हां,
हा बघा, आमच्या इथे थ्री फोल्ड तुम्हाला भरपूर सारे पॅटर्न मिळणार आहे, भरपूर सारे भरपूर सारे तुम्हाला.
ओके, पॅटर्न खूप सारे आहेत.
आणि स्टार्टिंग पे स्टार्टिंग प्राईस जर तुम्हाला बघायचे ह्याचे तर वन नाईंटी नाईन रुपीज आहे थ्री फोल्डमध्ये, वन नाईंटी नाईन रुपीज.
काय वन नाईन्टी नाईनला ही तीनशे चारशेच्या वरतीच मिळते छत्री.
अरे सर, बाहेरच्या आम्ही सांगू शकत नाही बाहेर काय रेट आहे.
वाव, छत्री पण बघा खूप छान आहे
हे बघा, खूप छान आहे.
आणि कलर्स बघा, खूप सारे कलर्स मिळून जाते तुम्हाला छत्रीमध्ये.
हा वन नाईंटी नाईन रुपीजपासून चालू आहे.
आणि अजूनही तुम्हाला जर छान क्वालिटी केला तर टू हा बघा ह्याचे two seventy nine rupees आहे.
two seventy nine आहे.
आणि ह्याचे हँडल आणि प्रॉपरिंग सर्व एकदम चांगलं क्वालिटी आहे. ह्याचे बघा आपण, अच्छा ही बटनवाली छत्री आहे.
हो, ही बटनवाली आहे. ती बटनवाली नव्हती, ती मॅन्युअली आहे.
हा ती ती मॅन्युअल होती.
मॅन्युअली, ही बटनवाली आहे. ओके
हा हा बघा हा बटनवाली छत्री आली आहे. दुसरा ह्याच्यामध्ये जर आपण हा बघितला तर हा रिव्हर्सेबल छत्री आहे.
ओके, रिव्हर्सेबल.
हा
ओके, उलटी.
ह्याला बॅट छत्री म्हणतात.
ओके, खूप सुंदर आहे.
एकदम ट्रिपल फोल्ड मध्ये मोठी छत्री आहे, मोठी.
वाव. आणि काय प्राइस आहे याची तरी?
ह्याची प्राइस तुम्हाला थ्री फोर्टी नाईन फक्त मम्मा चॉईस.
फक्त थ्री फोर्टी नाईन.
ह्याचे सर क्वालिटी बघा, ह्याचे क्वालिटी बघा, आजचे पूर्ण फ्रेमिंग वगैरे बघा, फ्रेमिंग बघा, एकदम कोटिंग के कलर केलेलं आहे, म्हणजे गंज वगैरे लागणार नाही याचा, ह्याच्यासाठी कोटिंग कलर केलेला आहे.
ही पाचशे ते सहाशे रुपयाला मिळते. आणि हो, कपडा पण खूप सुंदर आहे. ओके, कोटिंग वगैरे खूप चांगली केली आहे बघा, लागणार नाही, बरोबर.
वरती बटन दिलेलं आहे, तुम्हाला बंद करायचं तर बटन प्रेस करायचं आहे.
ओके
हे बघा. आणि हा बघा एक, हा हे बघा, हा तुमचे पूर्ण यूज केल्यानंतर तुम्ही हा ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे व्हरायटी आला आहे.
ओके, म्हणजे पाणी पडायचा प्रश्न नाही, उलटी आहे. यूज केल्यानंतर असं हे करू शकतो, बरोबर. ओके
जर तुम्हाला अशा प्रकारचे अजूनही बघायचे Collection, अजून एक तुम्हाला रेनबोमध्ये दाखवतात, कारण की एवढ्या छत्री आहे ना, आपण आपण सर्व छत्र्या तर एका व्हिडिओमध्ये कव्हर करू शकत नाही.
ओके,
ज्यांना अजून बघायचं आहे तर ते आमचा शॉप शॉपचा नंबर आहे आणि ॲड्रेस आहे, त्याच्यावर व्हिजिट करू शकतात. प्रकारचे मोठ्या साईजमध्ये, जम्बो साईजमध्ये पण छत्र्या अवेलेबल आहे. आणि ह्याचे जर तुम्हाला क्वालिटी बघायचं बघा, रेनबो साईज आहे आणि ह्याचे साईज बघा, एकदम मॉन्स्टर साईज आहे, एकदम मॉन्स्टर साईज आहे.
म्हणजे आतमध्ये दोन तीन जण आरामात बसतील.
अरे आरामात सर, आरामात. ज्यांचे वेट जास्त आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी हेल्दी लोकांसाठी एकदम चांगलं आहे.
ओके, त्यांच्यासाठी चांगले, हेल्दी लोकांसाठी चांगले.
तुम्ही त्यांना हा गिफ्ट करू शकतात आणि तुम तुमच्या घरात कोणी आहे तर त्यांच्यासाठी परचेस करू शकतात.
ओके, आणि आपण तुम्ही रेट सांगितलं नाही याचा?
अजूनही भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये. चे प्राइस सर जास्त नाही होणार आहे, ह्याचे price two forty nine रुपीजपासून चालू आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर साईजेस मिळणार आहे. आणि आज या अजून एक ट्रेंडिंग Umbrella तुम्हाला दाखवत दाखवतं किती छान क्वालिटीमध्ये.
हा, ही एक छत्री मला पाहायची होती तुमच्याकडे, ट्रेंडिंग Umbrella.
ही सी कट छत्री म्हणतात त्याला. ह्याचे प्राइसिंग वगैरे पण चांगल्या क्वालिटी आहे. या ह्याचे प्राइसिंग प्राइसिंगच्या आधी ह्याची क्वालिटी पाहूया, ह्याची क्वालिटी कशी आहे. हा बघा डुअल साईडमध्ये आहे आणि ह्याचे कपड्याची क्वालिटी बघा, डुअल कपडा आहे.
ओके ओके, हा डबल कपडा आहे का?
हा बघा दोन दोन कपडे आहे, दोन दोन कपडे आहे, म्हणजे टप double layer protection आहे.
ओके, डबल कपड्यामध्ये. Okay, double layer protection आहे.
हा हा बघा ह्याची क्वालिटी बघा,
हो हो, आणि वाव, आतमध्ये भारी आहे, अंतरिक्ष खूप सुंदर आहे.
आतमध्ये बघा अंतरिक्षवाले पूर्ण प्रिंट दिलेला आहे. आणि आत बघा तर बाहेर पण एक लेअर आहे, आतमध्ये पण एक लेअर आहे. आणि ह्याचं बंद करायचं तर सिंगल प्रेस केला आणि हा बघा पूर्ण बंद झाला.
ओके, म्हणजे पाणी पाण्याचं टेन्शन नाही, आतमध्ये पाणी पडणार नाही.
पाण्याचं टेन्शन नाही आणि एकदम फॅसिनेटिंग आहे.
ओके,
म्हणजे कोणी आहे डेट वगैरे जातात तर त्यांच्यासाठी एकदम चांगला क्वालिटी आहे.
ओके.
हां, त्यां त्यांच्यासाठी हा ह्याची जर प्राईस आपण विचारू तर ह्याचे प्राईस बघा सेवन फिफ्टी रुपीज दिलेलं आहे.
ओके, फक्त थ्री फिफ्टीमध्ये.
थ्री फिफ्टी रुपीजमध्ये फ्लॅट येणार आहे फक्त थ्री फिफ्टी. तुम्हाला सर मी स्टार्टिंग स्टार्टिंगमध्येच सांगितलं होतं आम
हां, नाईन्टी नाईनपासून ते चारशे थ्री नाईन्टी नाईनच्या आतमध्येच मिळणार.
थ्री नाईन्टी नाईनच्या आतमध्ये सर.
बरोबर बरोबर.
बाहेर तुम्हाला आठशे नऊशे हजार बाराशे वाले छत्री असू द्या, मा मम्मास चॉईसमध्ये हा मम्मास चॉईसमध्ये थ्री नाईन्टी नाईनमध्ये आहे.
ओके, मिळणारच नाही. म्हणजे थ्री नाईन्टी नाईनच्या आतमध्येच जे काय छत्री आहेत त्या
हा आता आपण पाहिला सी कटवाले हँडल आणि हा बघा हा एकदम लार्ज साईज आहे, क्वालिटी एकदम याची अप्रतिम होणार आहे.
विथ कवर,
दो ह्याचे कवर सोबत मिळणार आहे तुम्हाला. ह्याची क्वालिटी बघा, वुडनची फ्रेम दिलेला आहे, ह्याचे रस्सी होल्डेबल रस्सी पण आहे आणि ह्याचे क्वालिटी पहा एकदम चांगली क्वालिटी आहे आणि साईज ह्याची खूप मोठी होणार आहे, म्हणजे दोन माणसं तीन माणसं ह्याच्यात ॲडजस्ट करू शकता. डबल फोल्डमध्ये आहे, जम्बो साईज डबल फोल्डमध्ये, जम्बो साईज डबल फोल्डमध्ये याचे साईज पहा तुम्ही, हे बघा किती मोठी साईज आहे.
डबल फोल्डमध्ये. ओके, अरे पुष्कळ मोठी साईज आहे.
हे बघा आपण ज्यांना स्कूल जायचं आहे मुलांसोबत आणि ज्यांना बाहेर जायचं आहे मार्केटिंगसाठी ते लोक असे डबल फोल्डवाले कॅरी करू शकतात. ह्याचे कपड्याचे क्वालिटी बघा सर, एकदम खराब रॅक्झिन मटेरियल नाही आहे, खराब वगैरे नाही होणार.
हो, ओके, बरोबर.
म्हणजे या वर्षी घेतला तर तुम्ही नेक्स्ट पुढच्या पुढच्या वर्षी पण यूज करू शकतात.
नेक्स्ट इयर पण वापरू शकतो.
एकदम व्यवस्थित चांगली क्वालिटी होणार आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळणार आहे, पूर्ण स्टॉक आहे ह्याच्यामध्ये. बघा तुम्हाला किती प्रिंट्स आहे, एकदम भरपूर मिलिटरी प्रिंट आहे, प्रिंट येलो प्रिंट आहे, भरपूर सारे कलर ऑप्शन आहे, भरपूर सारे प्रिंट ऑप्शन आहे.
ओके, मिलिटरी प्रिंट पण आहे.
तुम्हाला जर अजूनही अम्ब्रेलाचे पाहायचं आहे की अजून किती व्हरायटी आहे, तुम्हाला आमचे शॉप व्हिजिट करावं लागेल. आमचे शॉप अंधेरी ईस्टमध्ये आहे आणि आमचा नंबर स्क्रीनवरती येत असेल त्याच्यावर कॉल करा आणि तुमचं व्हिजिट द्या. आता आपण भरपूर सारे छत्र्याचं Collection बघितलं आहे. तुमच्या घरात सर आता कसं आहे, पावसाळा चालू झाला आहे, तुमच्या घरात कपडे सुकवायला प्रॉब्लेम होतात का? आणि व्ह्युअर्सला होतात, त्या त्या त्याचा आम्ही आता सोल्युशन आणला आहे.
हो बरोबर, होतातच, प्रश्नच नाही.
हा बघा, हा बटरफ्लाय स्टँड आणला आणला आहे, एकदम हेवी क्वालिटीमध्ये, श्रीजीचे ब्रँडेड आहे आणि नो जंक स्टीलमध्ये ह्याचे मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे. एकदम डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंगकडून डायरेक्ट कस्टमरला देणार आहे आम्ही. ह्याची क्वालिटी वगैरे बघा, एकदम चांगली क्वालिटी आहे. ह्याच्यात तुम्हाला आठ आठ पाईप मिळणार आहे. खाली पण तुम्ही कपडे वगैरे हे करू शकतात, अडकू शकतात. आणि दुसरे ह्याची क्वालिटी जर तुम्हाला बघायची आहे तर हा अनफोल्ड पण करू शकता, तुमचे यूज करून झाला तर अशा प्रकारचे अशा पद्धतीने तुम्ही अनफोल्ड करू शकतात. आणि ह्याची क्वालिटी बघा सर, एकदा ह्याची क्वालिटी एकदम अप्रतिम, एकदम स्टँडर्ड होणार.
हो, क्वालिटी तर क्वालिटी तर हेवी एकदम.
ह्याची वजन बघा सर किती आहे.
अरे हेवी आहे एकदम.
हा, जर तुम्हाला या पाहिजे तर मम्मास चॉईस आणि आमच्या नंबरवरती कॉल करा. आणि ह्याच्यामध्ये जर किती कस्टमर आहे फ्लॅट वगैरेमध्ये राहतात त्यांना मोठे थ्री लेअर फोर लेअरवाले कपडे स्टँड पाहिजे असतात, तर मम्मास चॉईसमध्ये हा पण अवेलेबल झाला आहे.
हम्म. हा बरोबर.
बघा एक दोन तीन चार चार शेल्फ आहे आणि एका शेल्फमध्ये आठ आठ पाईप दिलेला आहे.
ओके,
म्हणजे मोजून सांगा किती झाला याचे पाईप. आणि इकडे बघा हँगर्स वगैरेसाठी दोन्ही साईडला तुम्हाला हुक दिलेला आहे आणि हा हँगर वगैरे अडकू शकतात.
ओके, म्हणजे लहान मुलांचे कपडे अडकवू शकतो हुकद्वारे, हँगरद्वारे. बरोबर.
आणि दुसरे बघा खाली एकदम चांगलं मोठ्या पाईपचा बेस दिला आहे, म्हणजे काय भारी वस्तू आहे तर तुम्ही खाली ठेवू शकतात, जड वस्तू तुम्ही खाली ठेवू शकतात.
ओके, खाली ठेवू शकतो, बरोबर.
आणि हा हा आणि दुसरी तुम्ही ह्याच्या खालीमध्ये बघू शकतात व्हील दिलेला आहे, टायर्स दिलेला आहे, म्हणजे तुम्ही शिफ्ट करायचं आहे घरी, अंगणमध्ये ठेवायचं आहे, दुसरा पंख्याच्या खाली ठेवायचं आहे, तुम्ही शिफ्ट करू शकतात, सरकू शकतात.
म्हणजे खाली शूज वगैरे सुकायला पण ठेवू शकतो आपण कपड्यांसोबत. ओके, टायर्स दिलेत खाली. ओके, बरोबर. हे व्हीलने पूर्ण सरकवू शकतो आपण.
ह्या पण तुम्हाला मम्मास चॉईसमध्ये अवेलेबल झाला आहे.
ओके, प्राइस तर महाग असेल मग, तीन तीन साडेतीन हजारपर्यंत, साडेतीन चार,
प्राइस सर तुम्ही तुम्ही गेस करा किती असेल. साडेतीन चार हजार सर बाहेरचा रेट आहे, आम्ही चोवीसशे नव्याण्णवमध्ये देणार आहे, टू फोर डबल नाईन फक्त.
टू फोर डबल नाईनला फक्त. ओके
तर आता तर आता आपण पूर्ण छत्र्याचे Collection बघितला, पा पावसाचे ते Clothes Stand आहे, ते Clothes Stand बघितला. तर आता पावसात कसं आहे, घरात चिखल होतात, पाणी वगैरे येतात, त्याच्यासाठी आपल्याला क्लीन करायच्यासाठी क्लिनिंगचे प्रोडक्ट पण अवेलेबल झाला आहे. तुम्ही आता बघू शकता की हा तुलिपचा ब्रँडेड मॉप बकेट सेट आहे. ह्याच्यात आपण स्पिन मॉप येतात आणि बकेटसोबत एकदम चांगलं व्यवस्थित सेट येतात. ह्याची क्वालिटी तुम्हाला दाखव दाखवतात कशी क्वालिटी आहे. हे बघा, बाहेर आपण नेतात ते कसं आहे, हलकी क्वालिटी असतात आणि आत कसं आहे हा फायबर मटेरियल असतात. हा तुम्हाला भरपूर स्टील मटेरियलमध्ये मिळणार आहे. आणि ह्याच्या ह्याच्या आतमध्ये पण तुम्हाला एक रिफिलर लावून मिळणार आणि एक रिफिलर एक्स्ट्रा मिळणार आहे. ह्याच्यात एकदम हां दोन रिफिलर आहे.
ओके, दोन रिफिलर आहेत.
आणि ह्याचे क्वालिटी बघा, तुम्हाला इकडे हँडल पण मिळणार आहे,
ओके, हा, आणि टायर पण आहे त्याला बहुतेक, व्हील पण आहे सोबत.
टायर पण आहे, टायर पण आहे. आणि ते यूज करून झाला तर पाणी, हा पाणीसाठी एक्झिट पण दिलेला आहे.
ओके, पाणी पण तुम्ही हे करू शकता.
हा बघा, पूर्ण सिंथेटिक मटेरियल आहे सर, मटेरियल आहे सर. म्हणजे कस्टमर एकदा परचेस केला तर ते वर्षभर कमीत कमी वर्ष यूज करू शकतात.
ओके,
आणि ह्याचे जे मॉप आहे, मॉप पण एकदम हेवी क्वालिटी आहे, तुम्हाला दाखवतो कशी क्वालिटी आहे. हा बघा सर, एकदम रॉडवाली मॉप आहे. ह्याचे वजन बघा किती आहे, एकदम छान क्वालिटी आहे.
हो, वजनदारच आहे.
हां, म्हणजे एकदम क्वालिटी असं नाही आहे की ममास चॉईसमध्ये आला आहे तुम्हाला क्वालिटी नाही मिळणार. ममास चॉईस ममास चॉईस तुम्हाला गोल क्वालिटी गॅरंटीड करतात. आणि ह्याचे जर आपण एम आर पी बघितलं तर एम आर पी सर ह्याचे हे बघा सर, ह्याचे एम आर पी किती दिलं आहे, चौदाशे नव्याण्णव.
ओके, हां, बरोबर.
पण ममा चॉईस तुम्हाला सहाशे नव्याण्णवमध्ये देणार.
फक्त सिक्स नाईन्टी नाईनमध्ये.
येस सर, सहाशे नव्याण्णव, सहाशे पन्नास पण आहे. पण कसं आहे, सहाशे पन्नास वाला आउट ऑफ स्टॉक झाला आहे, तर सहाशे नव्याण्णववाला सध्या स्टॉकमध्ये आहे.
ओके ओके,
आणि अजूनही व्हरायटी आहे, बकेट मॉपमध्ये सहाशे नव्याण्णवपासून चालू होतात.
हम्म हम्म
आणि ह्याच्यानंतर क्लिनिंगसाठी असे गालाचे twist mop twist mop वगैरे twist mop mop वगैरे पण अवेलेबल आहे.
okay twist mop आहेत. Okay
सहाशे सातशे रुपये एम आर पी असतात, पण आमच्या इथे दहा टक्के पंधरा टक्के डिस्काउंटमध्ये मिळ मिळणार आहे तुम्हाला. असे पाणी काढायसाठी आपण वायपर वगैरे यूज करतात, पूर्ण स्टील बॉडीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. प पुढे बघा, एकदम छान क्वालिटीचे स्पॉन्ज मिळणार आहे. हा तुम्हाला मिळणार आहे वन ट्वेंटी नाईन रुपीजमध्ये. दुसरा मॉप वगैरे पाहिजे तर मॉप वगैरे पण मिळू शकतात. असे राऊंड मॉप पाहिजे, दुसरा फ्लॅट मॉप पाहिजे, सर्व प्रकारचे क्ल क्लिनिंग प्रोडक्ट तुम्हाला मिळेल. कांडी झाडू पाहिजे, डबल हॉकी बॅट पाहिजे, सर्व प्रकारचे ममाज चॉईसमध्ये अवेलेबल आहे. जर अशा प्रकारचे गोष्टी तुम्हाला परचेस करायचं तर ममाज चॉईस आणि Tejasvini Rohan vlog हा यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा रेग्युलर माहितीसाठी, आणि आमचे नंबर स्क्रीनवरती येत असेल त्याच्यावर कॉल करा आणि आमच्या शॉपला व्हिजिट द्या.
okay okay thank you Suraj भाई, खूप छान माहिती सांगितलं तुम्ही.
Thank you sir,
तुमच्या बिझनेसला अजून चांगली प्रगती होऊ दे अशी आम्ही आशा बाळगतो आणि आमचे जेवढे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्यापर्यंत येऊन परचेस करू दे अशी आम्ही आशा बाळगतो. चला thank you, धन्यवाद.
thank you so much sir.
तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले असेल छत्रीचे बरेच सारे Collection, त्याशिवाय कपडे सुकवण्यासाठी स्टँड पाहिला असेल, परत क्लिनिंगचे काही प्रोडक्ट्स या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले असेल, तर कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा. या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. तर अजून काय
अजून काय नाही.
अजून काय नाही अजून काय खावा पिवा आणि मस्त राहा. हां चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा भेटूया असे छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.